महिला मनांना एक कळकळीची विनंती आहे, इथपर्यंत आवाज ऐकू यायलाय बघा. लेकरांना थोडं शांत करण्याची कृपा करा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमो. ऐसे बोलता हनुमंत, संतोषला श्री रघुनाथ. सोयनंद सुखे दौलत, पाठी थापटीत कपीची.
हा, मग असणार त्या ठिकाणी एवढं असणार हनुमानजीनं सांगितलं. हनुमानजीनं सांगितल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राला आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये प्रभू रामचंद्र डोलू लागले. हनुमानजीची असणारी त्या ठिकाणी पाठीवर थाप टाकून त्याला असणारी शाबासकी देऊ लागले. असं असणार त्या ठिकाणी दोघांचा आणि संवाद आहे.
सेवेची बोले श्री रघुराजा, सर्वांग उठी पंच आत्मजा.
पवजात्मजा हा
शीघ्र करणी आहे काजा, बंधुराजा उठवावे.
बंधू राजा उठवावे. हो, मग त्यावेळेस सांगितलं हनुमंता लवकरात लवकर उठ बाबा आणि लवकर जाऊन असणार त्या ठिकाणी कार्य करून ये. माझ्या बंधूला असणार उठवायचं कार्य कर असं असणार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आणि हनुमानजीला सांगू लागले.
स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो जीवित, आग प्रत्याग समस्तो कपिनाथ निज विजय.
हो, मग त्यावेळेस प्रभू रामचंद्र हनुमंताला कार्य सांगू लागले आणि कार्य सांगत असताना त्यावेळेस तुला असणार त्या ठिकाणी तुझं जे काही असणार कार्य आहे सर्व असणार त्या ठिकाणी स्वस्थ असो, तुला कुठल्या प्रकारची बाधा न होवे, कोडे काळी आणि संत मंडळी सुखी असो, अशातला असणार त्या ठिकाणी एक प्रभू रामचंद्राने या हनुमानजीला आशीर्वाद दिला.
स्वस्ती असो तुझ लागे, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजय जगी तनु सर्वांगे सुदृढ.
सुदृढ. हा, मग तुझी जी असणारी जी काही तनू आहे ही असणारी कधी कुचमणार नाहीये किंवा असणारी सुकणार नाहीये. सुदृढ म्हणजे चांगली राहावं असं असणार त्या ठिकाणी काय केलं हनुमानजीला आणि प्रभू रामचंद्र आशीर्वाद देऊ लागले, बाबा तू चांगला असणारा त्या ठिकाणी जाऊन सर्व काही यशस्वी हो, आपलं कार्य त्या ठिकाणी सर्व पार पडलं पाहिजे असा आशीर्वाद.
हनुमंता होई चिरंजीवे, ते जीवित्व ज्ञान अनुभवे, ज्ञान विज्ञान पदवे
अनुभवी
तुझे निभावे जगाचे.
हो, आणि एवढा असणारा त्या ठिकाणी हनुमंता तू कसा आहेस, तुला असणारा सर्व त्या ठिकाणी अनुभव आहे, अनुभवी आहेस आणि त्याच्यामुळं सर्व जगाला असणारा त्या ठिकाणी अनुभवी व्हावा मिळावा असा असणारा त्या ठिकाणी तो अनुभवी आहेस हनुमंता, असं प्रभू रामचंद्र आणि हनुमानजीला सांगत.
आता मी तुझ देवे आशीर्वाद, तो पूर्वीच तुझे बळ आगाध, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, ऐक सावध सांगेन.
आशीर्वाद आघात. हा, आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्र हनुमानजीला सांगू लागले, हनुमंता तुझी असणारी एवढी असणारी काय आहे, प्रताप आहे, कीर्ती आहे, मी असणार तुला आशीर्वाद द्यावं. पूर्वीच असणार त्या ठिकाणी तुझं बळ आगाध, तुला असणार पूर्वीचा आशीर्वाद सर्व देवांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. तर आणखीन असणार काय देव त्याशी व्हावे उतराई, असं असणार मी आणखीन तुला काय आशीर्वाद द्यावं, असं प्रभू रामचंद्र हनुमानजीला म्हणतो.
बाळपणे आकळीला बानो, तो वज्रे इंद्रे आणि तला हनुमंत या नामे अभिधानो, ते पासोनी
आणि तले हनु तय पासून तुझ झाले. हो, मग असणार ज्या वेळेस आणि तू असणारा बाळ रूपामध्ये होतास त्या वेळेस सूर्याला धरायला गेला, सूर्याला धरायला गेल्यानंतर त्या ठिकाणी नको ते कुटाणा केला, या बरोबर इंद्रा बरोबर युद्ध केलं आणि इंद्रानं तुला असणार त्या ठिकाणी वज्र हाणलं गेलं युद्धामध्ये, ते वज्र असणार तुझ्या दाढीवर हनवटीला लागलं, म्हणून असणार तुझं त्या ठिकाणी नाव हनुमान पडलं असं त्या ठिकाणी आणि प्रभू रामचंद्र हनुमानजीला.
त्या रवीच्या धावण्यासे आले लोक पाळ वेगेचे, ख्याती लाविली तयाचे, ऐक सावकाशी सांगेन.
हा, मग असणार त्या वेळेस ज्या वेळेस इंद्रा बरोबर युद्ध चालू होत त्यावेळेस सर्व लोकपाळ असणारे सर्व देव आणि त्या ठिकाणी त्याच्या कैवारासाठी धावून आले आणि धावून आल्याच्या नंतर पुढं असणार काय युद्ध घनघोर झालं, तू असणारी काय कीर्ती केली ही असणारी मी सविस्तर सांगतो ती आई.
कुंठित झाले इंद्र वज्र, शिवाचा सूळ झाला सुर, वरुणाच्या पास समग्र चकाचुर पै झाले.
हा हा, मग तुझ्यावर असणार त्या ठिकाणी जो का शिवाचा महादेवाचा असणारा सूळ होता तोही असणारा त्या ठिकाणी भंगल्या गेला, इंद्राचं वज्र त्या ठिकाणी चकाचूर झालं आणि सर्व असणारे देव जे काही तुझ्या बरोबर युद्ध करण्यासाठी आले हनुमंता, आणि ती असणारे त्या ठिकाणी थकल्या गेले. सर्वांच असणार त्या ठिकाणी जे काही वरुणाचे पाच होते तेही असणारे आणि व्यर्थ गेले. असं एवढं असणार तुझं कार्य महान आहे हनुमंता.
तुझन बांधे वरुणा पाश, दुसरा आश्रम आश्रम पास, तिसरा कर्माचा कर्म पास, तुझ विरेशा बांधिना.
तुझं हो, मग असणार या वेळेस जे काही असणारे 7 पास आहेत, सप्त पासाची निवृत्ती आणि रामनामे करी मारुती असे असणारी त्या वेळेस 7 पास आहेत. याचा असणार तू रामनामाच्या जीवावर सर्व काही त्याचं निरसन करू शकतोस. एवढी असणारी तुझी आघात असणारी थोडी आहे हनुमंता. मग मी असणार तुला काय आशीर्वाद द्यावं असं प्रभू रामचंद्र हनुमंत.
धर्मपास ज्ञानपास अहंकाराचा अंग अंग पास, ब्रह्म प्रभूचा ब्रह्म पास, तुझ सहसा बांधिना.
हो, मग तुला असणार त्या ठिकाणी अहंकाराचा पास नाही.
पुढील वाचक दादासाहेब मुंडे चारदरी व सूचक मोहन महाराज पालकर चारदरी.
आणि सर्व असणारे जे काही असणारे पास आहेत हे असणारे तुला कुठलाच त्या ठिकाणी बाधा करू शकणार नाही. एवढा असणारा पुरुषार्थी त्या ठिकाणी तो हनुमंता आहे.
वाचक सूचकांना एक कळकळीची विनंती, जोपर्यंत स्टेजवर दुसरे वाचक सूचक येत नाही तोपर्यंत बंद करायचं नाही.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. संत भगवान बाबा की जय. यमनेता सकळ जगा पदाभिमाने लगभगा, दंड घेऊन या वेगा तुझ सवेगा दंड आला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. मारुतीरायाचा आणि प्रभू रामचंद्राचा संवाद चालू आहे.
मारुतीरायाची कारकिर्दी कशी काय आहे आणि मारुतीरायाला कुठला आशीर्वाद रामाकडून पाहिजे याचा उलागा सगळा राम करून देऊ लागले की बाबा हनुमानजी, तुला एवढाने मोठमोठ्या खेत्या केल्या आणि तुला माझ्याकडून आशीर्वाद देण्यासाठी काही माझ्याकडे शिल्लक नाही. जे काही आशीर्वाद आहेत त्या इंद्राबरोबर युद्ध केलं त्यावेळेस सगळे आशीर्वाद तुला कमवून बसलेला आहेस आणि आता तुला माझ्याकडे आशीर्वाद देणे काही शिल्लक नाही आणि तुला आशीर्वाद देण्याची गरज नाही. तू लवकरात लवकर हे कार्य काम कर अशी राम हनुमंताला विनंती.
त्या यमाचा यमदंड पाही मोडून गेला तुझे देही, इतर बापुडी कोण काही हनुमान पाही दंडवय.
अरे हनुमाना, तुझं शरीर कसं आहे? तुला महादेवाचा त्रिशूळ ते खडग वगैरे सगळे काही तुझ्या शरीरावर मारल्या गेलेले चुरा होऊन गेले आणि यमाचा यमदंड मारला तो यमाचा यमदंड तुझ्या तुझ्या अंगाला केसभर बाधा करू शकला नाही, त्याचे पण चुरा सुख होऊन गेलेला आहे. असा तू वज्रदेही असल्यामुळं तुला आशीर्वाद कुठला देण्याची गरज नाही. लवकरात लवकर काम कर.
अग्नि वायू कुबेर चंद्र सर्वही झाले तुझे किंकर, एवढा धट साचार हनुमान वीर लोकी.
अरे त्या इंद्र राजाचे जे काही मुख्य धुरे होते, इंद्र चंद्र कुबेर हे जे काही मुख्य मुख्य मोठमोठे बलाढ्य होते, हे किंकर झाले तुझ्या पुढं, हे तृणा समान होऊन गेले, यांचा काही तुझ्या पुढं पुरुषार्थ चाललेला नाही. असा तू बलाढ्या असताना तुला कुठलीही कशाची गरज पडत नाही बाबा, लवकरात लवकर काम कर.
आपुल्या हो प्रताप शक्ती लावून सकळांची व्रतउक्ती, वज्रदेही आयशी ख्याती ती जगती मिरविजे.
आणि त्या टायमाला राम सांगू लागलेत, म्हणले तू वज्रदेही शरीर झालेलं आहे आणि तुला कुठल्या भाषेची बाधा झालेली नाही, कुठली शक्ती लागू शकत नाही, तुला कुठला कसलाही बाध होऊ शकत नाही, असा तू वज्रदेही शरीर झालेला आहे, म्हणून तुझं वज्रदेही नाम पडलेलं आहे. तू काय कर, हे लवकरात लवकर जाऊन त्या वनस्पती आणायचं कार्य कर बाबा, असे राम.
आयशे माझे वरदान आतुर बळी वायू नंदन, वेग करणी उडान बंधुरत्न मज देई.
काय कर बाबा म्हणले तू असा आतुर बळीस बलाढ्या वीर आहेत, आता तू काही पल्लाला लावायचं काम करू नको, लवकरात लवकर उडान करायचं काम कर आणि लवकरात लवकर माझ्या लक्ष्मण बंधूला त्या वनस्पती आणून सावध करण्याचं काम कर, अशी मी तुला नम्रतेची विनंती.
आईशे बोलता श्री रामचंद्र सकळ वानरांचे भार, ऐकोनी पिंजरीला कपिंद्र अतिभ्यासुर.
भासत.
अशी प्रभू रामचंद्राची दोन गोष्टी कानावर पडल्याच्या नंतर जी काही वानर बार त्या ठिकाणी टक लावून बसलेला होता आणि सगळे वानरांनी बुबुकार केला, जय जयकार करू लागले. आणि त्या वेळेमध्ये मारुतीरायानं आपली रोमावळी थाट झाली, थरथर अंग करू लागलं आणि अंगावरले केस थाट असे उसासारखे थाट केस मारुतीरायाच्या अंगावरले उभे राहिले.
पिंजरील्या रोमावरी दिशे विक्राळ दाताळी, मस्तक गेला नभ मंडळी गोळंगुळी आव्यस.
ज्यावेळेस मारुतीराया उडान करायच्या तयारीला लागले त्यावेळेस रोमावळी पिंजारलेल्या आहेत, आपलं भयानक रूप धारण केलेलं आहे, आकाशाला टेकन दिल्यासारखं इतके उंच रूप धारण केलेलं आहे आणि विक्राळ अकराळ असं मुख दिसू लागलेलं आहे. भयानक ते मारुतीरायाचं शरीर दिसल्याच्या नंतर त्या वानर सैन्याची कशी वातावात होऊन गेलेली आहे ते ऐकाय.
दोन्ही दिसती नेत्र गोळा, दैशे दगदगीत इंगळ, त्राटीता भूमी शिलागुळ, लोक सकळ भयभीत.
त्या टायमाला मारुतीरायानं उडान करायच्या वेळेस जेव्हा विक्राळ अकराळ रूप धारण केलं, जसा का इस्त्याचा इंगळ दिसावा आणि त्या पद्धतीने मारुतीरायाचे डोळे लाल बुंद दिसू लागलेले.
वडिला पुच्यांचा कोडा, लंघोनी सुवेळेचा कडा, रामस्मरणी वेगळा केला गाडा बुबुकार.
त्या टायमाला काय केलेलं आहे, प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
असा गजर केलेला आहे आणि आपला पुचेचा आकडा असा डोक्यावर वाकडा करून धरलेला आहे आणि उडान करण्यासाठी तयार झालेले आहेत हनुमान.
पुढील वाचक राजेंद्र मामा मुंडे चारदरी.
ऐकोनी त्यांचा बुबुकार, दचके कैलाशी शंकर, ब्रह्मांड हडबडिले थोर, गोरंदर मांडिले.
ज्या टायमाला हनुमानजीने भूमुकार केला त्यावेळेस कैलासनाथ घाबरून गेले, दचकलेले आहेत सगळे, काही ती ब्रह्मांड घाबरगुंडी झालेले आहे मारुतीरायाच्या भूमुकारानं.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. आकाळी प्रळय काय सृष्टी, प्रळय रुद्र निमित्ती दृष्टी, इंद्रादिक पडले संकटी, परान कंठी दाटले.
कशी परिस्थिती झालेली आहे. मोठमोठे जिथं दैवता आहेत, इंद्र सुद्धा घाबरगुंडी झालेले आहेत. सगळे काही दैवता घाबरून गेलेले आहेत, थरथर कापू लागलेले आहेत. धीर धरवाना मारुतीरायानं एक भुभुकार केलेला आहे आणि उडान करण्याच्या तयारीला लागलेले आहेत.
कळे खचले सागरी वरते ब्रह्मती गगनांतरी उठान करिता कपी केसरी सुरासुरी आकांत.
मारुतीरायानं ज्या टायमाला उडान केलं त्यावेळेस जी काही डोंगराचे कडे हे धडाधडा ढासळू लागलेले आहेत. मोठमोठे वृक्ष असे पाना पाचुल्यासारखे वाऱ्यानं त्याच्या धुऱ्यानं उडून जाऊ लागलेले आहेत आणि सगळी हरबड उडालेली आहे देवामध्ये.
सप्त सागरा खळबळा धारा जाऊ पाये रसतळा आकांत जीव मात्रा सकळा गोळांगुळाचे नी धाके.
समुद्र खळखळ उकळी आल्यासारखा उड्या मारू लागलेला आहे. ही जी काही पृथ्वी माता आहे ती रसातळाला जाऊ पाहत आहे आणि शेषा पण दचकलेला आहे पाताळामध्ये.
करुणी राम समरण सवगे केले उठान न लागता दक्षिण सागर संपूर्ण कर्मेला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असा रामाचा गजर केलेला आहे आणि उडान केलेला आहे. एक शेंग न लागता समुद्र सगळा उल्लंघन करून मारुतीरायाची भरारी चाललेली आहे.
उपरी प्रगंगातर्य सत्य लोकापर्यंत वरी केली उठानाची थोरी विक्रम भारी कपीचा.
ज्या टायमाला उडान केलं त्यावेळेस उडानाचा तोपासारखा धुरा सत्य लोकापर्यंत गेलेले आहेत आणि मग आडवे झालेले आहेत आणि मग त्या दुर्णाचल पर्वताकडे दिशा शोधून उडान त्या दिशेनं जाऊ लागलेलं आहे.
दिशा दुमदुमल्या संपूर्ण प्रांतिक सकळ राक्षस गण ते ऐकोनी रावण अति चिंता मन उपजीवी.
ज्या टायमाला मारुतीरायाचं उडान येऊ लागलेलं आहे त्या टायमाला त्या मारुतीरायाच्या उडानाच्या आवाजानं सगळी दिशा दमदमून गेलेली आहे. राक्षस लोकांच्या कानावर आवाज गेलेला आहे. थर थर कापू लागलेले आहेत सगळे.
मने गेली कपिंद्र आणि औषधी समग्र उठल्या सौमित्र श्री रामचंद्र नाटपे.
ज्या वेळेस मारुतीरायाचं उडानाचा हवा ऐकल्याबरोबर राक्षसामध्ये हालकलोल झालेला आहे, चिंता वाटू लागलेली आहे. आता मारुतीराया जाणार आहे आणि मारुतीराया वनस्पती घेऊन येणार आहेत. तीन वनस्पत्या आहेत, शैल्या आणि विशाल्या आणि दुसरी एक वनस्पती आहे. या तीन वनस्पती ज्या सांगितलेल्या आहेत त्या घेऊन येईल मारुतीराया. त्या ठिकाणी लक्ष्मणाला त्या वनस्पतीचा औषध पाजल्यावर लक्ष्मण उठल आणि मग आपला सुकला साफ केल्याशिवाय सोडणार नाही अशी चिंता वाटू लागली.
हे तव एकमेका परिस वीरारणी उदय कर कस अवघे मिळाले युदास मग आम्हास प्राणांत.
आपल्याला पहिलेच माहित आहे म्हणले वानर कसे आहेत, एका चढ एक बलाढ्य आहेत. मेन राम आणि लक्ष्मण ते तर आणखीन कुठं मैदानात आलेलेच नाही आणि ह्यांनीच आपले जे जे त्यांच्या समोर गेले त्यांचा निपांत केलेला आहे. आणि आता लक्ष्मण उठल्याच्या नंतर आपला सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही अशी चिंता व्यक्त राक्षस समज करू लागलेला आहे.
आता काय करू विचार, प्रधान मारिले समग्र, इंद्रजिता दिया किया पुत्र कुमारे कुमार मारिले.
रावण राजा सुद्धा चिंताग्रस्त झालेला आहे. राजा रावणाला सुद्धा चिंता वाटू लागलेली आहे की आता काय करू म्हणले. आतापर्यंत जे जे काही मुख्य प्रधान प्रस्ताव लावला होता, माझे ते काही मुख्य धुरा चांगला सांभाळणारे मोठे बलाढ्य वीर जे होते हे पुत्र जे ज्या दिवशी युद्धाला पाठविले त्याच्यातला एकही परत आलेला नाही. आणि आता तर लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे. आता तर राम रागावून सगळा नैनाट करते.
ऐसे चिंतिता रावणा करू विसरला भोजना, विसरला उदक पाना, अति चिंता मना पडितो.
अशी राजा रावणाला तळमळ वाटू लागलेली आहे. अन्न गोड लागत नाही, अन्न विषासारखं वाटू लागलेलं आहे. राजाला सिंहसैन पोळू लागलेला आहे. राजाला झोप येत नाही, राजाला पाणी गोड लागत नाही, अत्यंत तळमळ करू लागलेला आहे. काय करू आता?
निद्रा न लागे सेजसी, करिता से उठा बसी, तो देखिला काळ निवेसी, मग चरणासी लागला.
तळमळ उडालेली आहे राजाला, झोप येत नव्हती, उठाबशी करायचा, इकडून तिकडे फिरायचा. अशा परिस्थितीमध्ये अचानक काळनेमी राक्षस समोर बघितलेला आहे आणि राजा रावण काळनेमीला आता काय सांगत आहे?
चारी मुखे सरतीला दाडा विकट विक्राळा, दगदगीत नेत्र गोळा, जैसे इंगळ खदिराचे.
तो काळनेमी राक्षस कसा आहे? विक्राळ दाढा आहेत, एखाद्या झाडाच्या बुडासारखे दात दाढा आहेत आणि त्याच्या अंगावर केस सुळासारखे आहेत, काळा ठिकर आहे तव्याच्या पाठीसारखा, मोठा बलाढ्या आहे. आणि तो राक्षस समोर बघितल्यानंतर राजा रावण काय बोलतो त्याला?
जिव्हामुखी समसमित अति दीर्घे चारी हातो, केस निळे कठीण येतो, तुझ्या दिसतो सुळ
पुढील वाचक गोवर्धन बाप्पा महाराज चौरे व सूचक दत्ता महाराज मुंडे चारदरी.
कसा तो राक्षस आहे, सुळासारखे केस अंगावरले थाट उभे आहेत आणि तो मोठा विक्राळ बलाढ्य आहे. आणि तो समोर बघितला आणि राजा रावण त्या काळनेमीला काय सांगू लागलेला आहे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. आते तिकट धाडाच्या रे अपरायसा काळ रे मुख्यचारी समसमी.